श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कांदे टोमॅटोची चटणी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी कांदे घेतलेले आहेत लांब आकारात कट करून, अशा प्रकारे असं पूर्ण पाकळ्या खोलून घ्यायच्या. टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कट करून, मीठ, लाल तिखट, जीरा, लसूण, हळद, शेंगदाण्याची पावडर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं. त्यामध्ये आपण हा लांब आकारात कट केलेला कांदा टाकून घेऊया. कांदा घेतलेला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात टोमॅटो घ्यायचा. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर टोमॅटो आणि कांदा याचे सेम प्रमाण घेतलं तरी चालेल. जीरा टाकलेला आहे आणि लसूण टाकून घेते मी आता. कांदा थोडा मऊ झालेला आहे. आपल्याला कांदा एकदम असा ब्राऊन आणि एकदम मऊ असा पाहिजे. आपण टोमॅटो हे कांदा असा एकदम मऊ झाल्यानंतरच टाकणार आहोत. पहिलं टाकलं तर आपला कांदा तळला जाणार नाही, त्यामुळे एक छोटीशी टीप आहे, कांदा चांगला ब्राऊन आणि मऊ झाल्यानंतरच टोमॅटो आपण त्यामध्ये टाकायचा आहे. अशा प्रकारे कांदा व्यवस्थित ब्राऊन आणि मऊ झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला तेलामध्ये एकदम मऊ होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊयात, लाल मिरची पावडर आणि मीठ टाकूयात. परत हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. ही चटणी फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली तरी तीन चार दिवस आरामात चांगली राहते आणि जास्त दिवसासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. आता आपण कोथिंबीर टाकूयात आणि शेंगदाण्याचं कूट टाकूयात. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. हे बघा, आपली कांद्याची छान अशी चटणी झालेली आहे. तुम्हीही चपाती, भाकरी आणि भातासोबत पण खाऊ शकता.
जास्त अशी घट्ट नाही आहे, पातळ अशा प्रमाणात आपण बनवलेली आहे, त्यामुळे भातासोबत पण आपल्याला खाता येते. चटणीला एकदम छान तेल सुटलेलं आहे आणि आपली चटणी अशी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.